Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. Parner तालुक्यातील कोरठण खंडोबा देवस्थान ते नांदूर पठार रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं असून मोठा अपहार झाल्याचा आरोप गणेश मारुती आगरे यांनी केला आहे. कोरठण खंडोबा देवस्थान ते नांदूर पठार रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून या रस्त्याविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिले असून दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामात निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरण्यात आलं असून अंदाजपत्रकानुसार काम न झाल्यामुळे रस्त्याच्या टिकाऊपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले. तसेच निरीक्षणाच्या अभावामुळे आणि गुणवत्तेची तपासणी न केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर देखील संबंधित विभागाकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही. इतकंच नव्हे तर संबंधित ठेकेदाराकडून अरेरावीची भाषा वापरली जात असल्याचंही निवेदनात नमूद करण्यात आलंय. रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणावर अपहार झाला असून संबंधित ठेकेदारावर आणि इतर जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. जर वेळेत योग्य कारवाई झाली नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा आगरे यांनी दिलाय. या निवेदनाची प्रत त्यांनी मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर यांना पाठवली आहे.
हे बघा, आमचं म्हणणं असंच आहे तर काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. मी तुम्हाला प्रथम माहिती देतो. हे गावचे माजी सरपंच जिजारामदादा चौधरी आहेत, बाळू शिरतार आहेत, समाजसेवक आहेत, योगेश राजदेव आहेत, स्वप्नील राजदेव आहेत. गावकऱ्यांचं मिळून म्हणणं असं आहे का काम निकृष्ट दर्जाचं आहे. एस्टिमेट आम्ही पाहिलं, एस्टिमेटमध्ये ना त्यांनी सांगितलं, आता त्यांच्या म्हणण्यानुसार बाबा समजा डांबरीला स्क्रॅचेस नाही करायचे एस्टिमेशनमध्ये आहे, पण कोणत्याही डांबरीला स्क्रॅचेस केल्याशिवाय एस्टिमेशन बनत नाही. आमचा पहिलाच मुद्दा हा आहे का यांनी एस्टिमेशन असं कसं बनवलं. आम्ही डिपार्टमेंटच्या माणसाला फोन केला होता, बोके साहेब म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ते एस्टिमेशनमध्ये टाकलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, हे प्रत्येक वेळी एस्टिमेशनवरती बोट ठेवतात. जर एस्टिमेशनवरती बोट ठेवायचं असेल, तर यांच्या एस्टिमेशनमध्ये असं दिलं आहे की धोक्याच्या वळणावरती कुठेतरी तुम्ही दिशादर्शक किंवा इंडिकेशन काहीतरी दाखवा की बाबा इथं धोक्याचं वळण आहे, गाड्या वाहन सावकाश चालवा.
Estimate estimate.
इथं असं काही दिलेलं नाहीये, कोणताही साईन बोर्ड नाहीये. यांच्याकडे अत्यंत एक अनेक बालकामगार आहेत, तुम्ही बघू शकता. मी आता त्यांना बालकामगारावरती विचारलं तर ते म्हणतात बालकामगारांची जबाबदारी डिपार्टमेंटची आहे. म्हणजे इतकं तुम्हाला सांगतो, इतकं मला न समाधान करणारं उत्तर आहे, जे की ठेकेदाराची जबाबदारी आहे. उद्या समजा एखाद्या बालकामगाराला दुर्दैवाने काही झालं, देवकरो होऊ नये, पण जर काही झालं तर त्याची जबाबदारी ही डिपार्टमेंटची आहे की ठेकेदारांची आहे, याचं उत्तर द्यावं. बाकी आमचे मार्गदर्शक जिजारामदादा चौधरी, बाळू शिरसाट, आवड्या गोलप बोलतील.
बोला सरपंच, बोला तुम्ही.
काल जाताना हे ना जे एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे यांनी, का त्यांनी खाली डांबर आतरेलं नाही, डायरेक्ट खडी आतरलेली आहे आणि त्याच्यावरती खडी कच टाकून दिलेली आहे.
मोठ्या होतात, मोठ्या होतात.
गाडी थांबव ना.
जाऊ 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 दे.
जाऊ दे ना त्यांना, जाऊ दे.